ही अशी मी श्रावणातल्या सोमवारची पूजा मांडलेली आहे. पहिल्यांदा शंकराच्या पिंडीला मी अभिषेक घालून घेतला आणि त्याच्या आधी मी सुपारीला अभिषेक घातला, जे मी गणपती म्हणून पूजला. त्याच्यानंतर मग ही बेलाची पानं त्याच्यावर घातलेली आहेत. 108 पानं झालेली नाहीत म्हणून मी फुलं त्याच्यामध्ये ॲड केलेली आहेत. पूजा मांडून झालेली आहे. त्याच्यानंतर आरती वगैरे करून देवाला नैवेद्य दाखवलेलं. त्याच्यामध्ये मी तांदळाची खीर, भात, पनीर, चपाती असा बेत केला होता. त्यानंतर देवासमोर बसूनच मी सोमवार माझा सोडत आहे आणि सोमवार केळीच्या पानावर सोडावा म्हणतात म्हणून मी केळीचं पान आणलं होतं आणि मग गोड पदार्थ घेऊन मी सोमवार सोडलेला आहे. पहिले 5 घास बोलायचं नाही असं म्हणतात म्हणून मी पहिले 5 घास न बोलता मग पाणी पिऊन मग पुन्हा पूर्ण जेवणाची चव चाखलेली आहे.